स्टेशन पे छोड़ो ना.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशा आहात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आता तुम्हाला एक एक करून दाखवते मी की आम्ही मुंबईमध्ये कुठे कुठे फिरलो, काही काही केलो, ते सगळं काही मी तुम्हाला दाखवते. हे ब्लॉग पण तुम्ही पूर्ण बघा आणि कळेल तुम्हाला की पहिलं कुठे गेलो आणि मग कुठे कुठे फिरलो, काय काय खाल्लं, काय काय पिलं, ते सगळं काही मी तुम्हाला दाखवते. तुम्ही हे ब्लॉग पूर्ण बघा. सगळेजण इकडे बघा.
आज काय एवढं नसतं.
तर आता आम्ही जातोय सिद्धिविनायक टेम्पलला. थोड्याच वेळात पोचतोय मंदिराला.
झालं चांगला नाही, चांगला नाही.
कसली भयंकर गर्दी आहे बघा सिद्धिविनायक मंदिरला, खूप म्हणजे खूप जास्त. ये ये ए पिल्लू थांब. मोरया मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
ॲम्बले बघा ना,
हे आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांचे हे बनवलं.
बोटिंग आहे.
हा इथं थांब श्रेयस, इथं थांब श्रेयस, इथं थांब.
हा मस्त आहे बघा रे पे. हे तर आम्ही आता आलो जुहू चौपाटीला आणि इकडून आता बघतोय समुंदर. खूप सुंदर आहे, खूप मस्त आहे.
हे कोणतं ब्रिज आहे रे बी? तर फायनली इकडे पण खूप वेळ घालवला आम्ही, खूप एन्जॉय केलो, छान असे रील्स पण बनवले आम्ही. आणि आता जातोय आम्हाला, कारण खूप ठिकाणी जायचं आहे, त्याच्यामुळे वेळ नाही आहे तेवढा.
श्रेया चल,
तर आता निघालो आम्ही परत जाण्यासाठी दुसऱ्या ठिकाणी.
श्रेया चल ना,
श्रेया येत नाही आहे, श्रेयाला पाण्यामध्ये किती आवडतं आहे.
श्रेया चल.
खूप मस्त पॉईंट आहे एकदम, इतकं शांत आहे इथे, खूप छान असं, फक्त लाटांचा आवाज आहे, खूप मस्त वाटत होतं. तर आता चला जातोय आता नेक्स्ट पुढे आम्हाला जायचं आहे आणखीन भरपूर ठिकाणी फिरायला. सो निघालो आम्ही आता. तर आता आम्ही आलेलो आहे चर्च गेटला. आता इकडे काही पॉईंट्स आहेत, आम्ही सगळे बघू आणि फिरणार आहे.
कोकम सरबत पाच रुपये.
घ्या मग,
हे
असू दे की अंदाज.
ये का
हे तर आता आम्ही आलेलो आहे गेट ऑफ इंडियाला.
या
तर इतकी गरमी आहे इकडे, सिरियसली भयंकर गरमी आहे. सो एनिवे, असं पण मला मुंबई खूप आवडते, म्हणून मी तुम्हाला फिरायला आले मी आज.
ताज हॉटेल दाखवून बीच दाखवू का? बोटिंग तिकडे आता गेट ऑफ इंडियाला दाखवू. हे का हे बघ बाजूला दिसलं का?
हां भैया साईडला सरक. राजा
तिथे नको.
श्रेयस थांब. हे तर फायनली आम्ही बसलोय आता जुहूच्या बीचवर आणि इकडे थोडासा नाश्ता खाऊन घेतलो. भूक पण लागली होती खूप जास्त, म्हणून बसून खाऊन घेतलो. मोबाईलचं चार्जिंग पण ऑफ झालं होतं मध्ये, तर मोबाईल चार्ज केलो आणि मग आता व्हिडिओ शूट करते मी पुढचं. जुहू चौपाटीला आलेले आहे आणि इकडे आत्ता बसून आम्ही सगळे खाऊन घेतलो. खूप छान वाटायला लागलं इकडे मस्त. हे इकडे बघा,